नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट. काल रविवार असल्यामुळं कांदा मार्केट बंद होतं. चला बघूया तर आजचे बाजारभाव. चोपडा माल आहे. काय भाव गेला दादा?
पावती द्या हो, पावती द्या ना तुम्ही.
काय भाव गेले?
चारशे पन्नास पन्नास.
चारशे चारशे पन्नास रुपये गेले दादाचे कांदे. चोपडा माल आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा,
पावती बा.
चोपडा माल आहे, चारशे पन्नास रुपये गेले आहेत. बिस्किट कलर आहे बघा, बिस्किट कलर.
अकराशे रुपये.
अकराशे रुपये गेले. अकराशे अकराशे रुपये गेले दादाचे कांदे. हे बघा, बिस्किट कलर माल आहे, अकराशे रुपये. दादा कुठले?
बाबुळगाव गंगा.
बाबुळगाव गंगाचे. काय नाव म्हटले?
बोरगे.
मोरगे. हो, बाबुळगाव गंगावून आले. किती माल शिल्लक अजून?
आपला अजून दहा अकरा टेलर आहे.
दहा टेलर. दादाचे कांदे अजून दहा टेलर आहेत. बिस्किट कलर आहे. हे बघा, पंचावन्न ते साठ एम एम आहे, बघू शकता. काय भाव गेले दादा?
बाराशे रुपये.
बाराशे पाच रुपये गेले. बिस्किट कलर आहे. वैजापूर कांदा मार्केट. माल बघू शकता.
सहाशे सापडत का नाही म्हणलं आता.
पासष्ट एम एम
मोर घेतो नंतर कांदे वाढले.
मीडियम गोल्टा. काय भाव गेला?
साडे नऊशे.
नऊशे नऊशे पन्नास रुपये गेले.
हम्म.
नऊशे पन्नास रुपये.
बारीक गोल्टी नऊशे पन्नास.
बारीक गोल्टी नऊशे पन्नास रुपये गेले. दादा दादा कुठले?
लोणीचे.
लोणीचे. काय नाव म्हटले
पारसनाथ निवृत्ती जाधव.
दादा? लोन येऊन आले. किती अजून माल शिल्लक?
माल भरपूर आहे अजून, तरी जवळपास शंभर एक क्विंटल आहे.
तरी शंभर क्विंटल माल शिल्लक दादा. तर दादा लोन येऊन आले. हे बघा, एक नंबर गोल्टी, मी मीडियम गोल्टा. धन्यवाद दादा.
हो.
सत्तर एम एम आहे बघा. काय भाव गेले? भाव काय गेले?
साडे चारशे पस्तीस.
तेराशे पस्तीस. तेराशे पस्तीस रुपये गेले दादाचे कांदे. दादा कुठले?
सवनगाव.
सवंदगावचे दादा आहे. गोल्टी आली, सुपर माल आहे. साठ पासष्ट एम एम आहे बघा. चमक आहे मालाला. काय भाव गेला दादा?
तेराशे पाच.
तेराशे पाच. तेराशे पाच रुपये गेले. कलर आहे, सुपर माल. काय भाव गेले? ते कुठे गेले शेतकरी? कुठे?
तेरा तेरा.
तेराशे तेराशे रुपये गेले.
तेराशे.
बघा काय भाव गेले?
तेरा पंचावन्न.
तेराशे पंचावन्न रुपये गेले. वैजापूर कांदा मार्केट फुल आवक झालेले, मार्केट भरून बाहेर सारणं लागलेले. बिस्किट कलर सुपर माल. काय भाव गेला?
बारा चाळीस.
बारा चाळीस. बाराशे चाळीस रुपये गेले. माल बघू शकता, बाराशे चाळीस रुपये. चोपडा माल आहे इकडं, हे बघा. काय भाव गेला चोपडा कांदा? काय भाव गेला?
साडेपाचशे.
पाचशे पन्नास रुपये गेले चोपडा. गोल्टी इकडं, गोल्टी का भाव गेली? सातशे रुपये गोल्टी गेली.
आम्ही येऊ त्याच्यात.
सातशे रुपये गोल्टी गेली. सुपर माला बिस्किट कलर. काय भाव गेले? का हो काका आपले का? काय भाव गेले?
बारा एक एक्क्याऐंशी.
बाराशे एक्क्याऐंशी रुपये. बाराशे एक्क्याऐंशी रुपये गेले. दादा कुठले?
सांडगाव.
चांडगावचे आहे का? काय नाव म्हटले?
संतोष राणे.
संतोष राणे. दादा चांडगावून आले. कोणतं आहे बियाणं?
या घरगुती होता.
घरगुती आहे का? किती आज माल शिल्लक किती?
माल आहे अजून अं, जवळ चार एकशे क्विंटल.
चारशे क्विंटल माल शिल्लक आहे म्हणतात. मीडियम गोल्ड आहे. जय रे.
घ्या रे.
काय भाव गेले?
बाराशे ऐंशी.
बाराशे शहाऐंशी.
शहाऐंशी.
मीडियम गोल्ड बाराशे ऐंशी रुपये गेला. बिस्किट कलर आहे मिक्स, बघू शकता. सुपर मालाला सुपर. काय भाव गेले? शेतकरी कुठे?
आहे आहे.
किती गेले बाया?
साडे चौदा.
काय भाव गेले?
साडे चौदाशे.
साडे चौदाशे गेले का? साडे चौदाशे रुपये गेले. सुपर माल आहे. बाजारमध्ये सुधारणा झाली तिकडं थोडीशी.
सोळाशे विकेल मला.
चमक आहे माल. सोळाशे रुपये गेलेलं म्हणतात. कुठले भाऊ कुठले?
जरूर जरूर जरूर.
हा जरूरचे आहे का? काय नाव म्हटले
कायलाच भाऊसाहेब कुईले.
काका? जरूर आले. कोणतं आहे बियाणं?
येल्लोरा.
येलोराचा माल आहे. बघू बघू शकता तुम्ही बघा. किती माल शिल्लक किती अजून?
अजून गंज चारशे क्विंटल.
चारशे क्विंटल माल शिल्लक म्हणतात. सुपर माल एकदम. इकडं गोल्टी आलेत. गोल्टी काय भाव गेली गोल्टी?
साडेपाचशे रुपये गेले.
साडेपाचशे रुपये गेली. साडेपाचशे रुपये गोल्टी गेली दादाजी.
आमची वेळ हे काढा.
काय भाव गेले?
हे तेराशे पंच्याहत्तर.
तेराशे पंच्याहत्तर. टोकन द्या ना,
टोकन कोणाकडे रे? टोकन कुठे आहे आपलं टोकन?
Token token. तेराशे पंच्याहत्तर रुपये,
आणि चांगला लाईव्ह करा बरं का. शेतकरी आज मारले म्हणा.
तेराशे पंचावन्न रुपये गेलं वैजापूर कांदा मार्केट.
आज शेतकऱ्यांची सरासरी काय गेले?
हे बघा, माल बघू शकता.
काय गेले?
तो काढा ना आमच्या हे शेतकरी माझ्याजवळ.
हा, शेतकऱ्यांची सरासरी लूट झाली आज.
शेतकरी शेतकरी दादा
तो सतराशे माल जाणार तो आज काय तेराशे पंचावन्न गेला.
शेतकरी नाराज झालेत.
नाराज.
सतराशे रुपयाचा माल आज तेराशे पंचावन्न रुपये गेला आहे. हे बघा माल, सत्तर पंच्याहत्तर एम एमचा माल आहे. हे बघा, मिडियम गोल्ड आहे, बिस्किट कलर मिक्स आहे, गोल्टी पण आहे, मोठा पण आहे. हे बघा, काय बघेल दादा?
नऊशे चाळीस चाळीस.
नऊशे नऊशे चाळीस रुपये गेले. सुपर माल आहे. काय बघेल दादा?
बाराशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
बाराशे बाराशे पंच्याहत्तर रुपये. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. हे बघा,
अजून लय टाइम लागणार मार्केटमध्ये, अजून गाडी भरायची चालू आहे. असं निलाव.
काय बघेल दादा? भाव काय गेले?
बाराशे.
बाराशे बाराशे रुपये गेले. बघून घ्या, सुपर माल इकडे. काय भाव गेले? भाव काय गेले? भाव चौदाशे चौदाशे रुपये गेले. गोल्टी का भाव गेले भाऊ?
अकराशे दहा.
जे अरे अकराशे अकराशे दहा रुपये गेले.
दहा.
बिस्किट कलर आहे बघा,
चारशे पासष्ट.
पंचावन्न साठ एम एमचा माल आहे. गोल्टी गोल्टी का भाव गेली?
चारशे पासष्ट पासष्ट.
चारशे चारशे पासष्ट रुपये गेले.
हीच
कमी गेली दादाची गोल्टी,
सातशे रुपये झाले राहत्याला काल.
सातशे रुपये गेले दादा ना
तेच सांगितलं त्यांना, आज लूट झाली आपली. हा, सातशे रुपये गेलेली.
आज सातशे रुपये गेलेले, पण कमी झाले, कमी गेले आज आवकमुळं. हे का भाव गेले?
ते बाराशे साठ पासष्ट.
बाराशे पासष्ट बाराशे पासष्ट रुपये गेले.
आम्हाला तुमचा नंबर ऍड करा ना.
चौदाशे पाच.
चौदाशे पाच रुपये चौदाशे पाच रुपये गेला. सत्तर पंच्याहत्तर एम एमचा माल आहे गोळा. इकडं सुपर माल आला आलेला आहे. का बघेल काका? का बघेल?
चौदा साठ.
चौदाशे साठ रुपये चौदाशे साठ रुपये गेले.
सत्तर एम एमचा माल आहे, चौदाशे साठ रुपये गेले. सुपर माल आहे, बघू शकता. इकडं गोल्टी आलेले आहेत. गोल्टी का भाव गेली? गोल्टी का भाव गेली? चारशे रुपये गोल्टी गेले. बिस्किट कलर कमी घेतलेत आज. का भाव गेले?
तेरा पंचावन्न.
तेराशे पंचावन्न रुपये गेला. पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे. मालाला चमक आहे आणि गोळा माल आहे बघा. नंबर एक माल आहे, पण बाजार आज कमी झालेत आवक वाढल्यामुळं. हे का भाव गेले? बाराशे बाराशे रुपये गेले. हे बघा, बिस्किट कलर आहे. मीडियम गोल्डला मीडियम गोल्ड आहेत.
काय वीस रुपये हातात आले तुम्ही तुम्ही
काय भाव गेले? अकराशे अकराशे रुपये गेले. हे बघा, चोपडा आलेला आहे. चोपडा काय भाव गेला?
दीड टिपूचा माल होता.
के- काय भाव गेला?
सहाशे काहीतरी गेला, सहाशे पंचवीस गेला.
सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस रुपये गेले चोपडा. मीडियम आहे चोपडा.
हा, लाईन चालून द्या. चोपडे कांदे चारशे साठ जाऊ द्या.
चारशे चारशे साठ रुपये गेलेत.
चोपडे कांदे चारशे साठ चालून द्या.
हे का भाव गेले काका?
तेरा सत्तर.
तेराशे शहात्तर का? तेराशे शहात्तर रुपये गेले. बघू शकता, कलर आहे, मालाला चमक आहे.
हा.
काका कुठले?
हनुमंतराव.
हनुमंत गावचे. काय नाव म्हटले?
शेळके.
शेळके पाटील हनुमंत गावचे. किती माल शिल्लक काका?
मला आहे अडीचशे क्विंटल.
अडीचशे क्विंटल. कोणती व्हरायटी, कोणती बियाणं?
प्रशांत.
हा.
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे. नंबर एक क्वालिटीचा माल आहे बघा. चमक वगैरे चांगली आहे का मालाला बघू शकता. दादा काय भाव गेले? दादा, कांदे काय भाव गेले? शेतकरी कुठे?
एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी रुपये गेले. बिस्किट कलर आहे. वैजापूर कांदा मार्केट. हे का भाव गेले? हे हे का भाव गेले का हो शेठ? हे
कांदे वाढले वाटे.
तेराशे साठ रुपये गेले. हा, टोकन द्या आम्हाला, टोकन बघू द्या. पाऊस चालू झालेला आहे. वैजापूर कांदा मार्केट, तेराशे साठ रुपये.
सारखं तुम्ही आम्हाला अडचण नका पाऊस आला.
तेराशे साठ रुपये गेले. टोकन घ्या. धन्यवाद.
बिस्किट कलर माल आहे, मीडियम गोल्ड. काय भाव गेले?
एक हजार सत्तावीस.
एक हजार सत्तर रुपये. काय भाव गेले? जय रे दादा भाऊ, जय रे.
चौदाशे पंचवीस रुपये जे
चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे पंचवीस रुपये गेले दादाचे कांदे.
पंचवीस रुपये.
पासष्ट सत्तर एम एमचा माल आहे, गोळा आहे. हे काय भाव गेले? बिस्किट कलर आहे. शेतकरी कुठे?
तरी पुढे गेला गाडीमध्ये. काय भाव इकडे?
भाव काय गेले भाव?
साडे बाराशे रुपये इकडे.
साडेबाराशे रुपये गेले. राम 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 राम. काय भाव गेले का दादा? तेराशे तेराशे तीस रुपये गेले. इकडं संदीप भाऊ आहेत, संदीप भाऊ बनकर. गोल्टी एक नंबर क्वालिटीची गोल्टी आहेत. गोल्टी का भाव गेली?
आठशे पंचावन्न.
आठशे पंचावन्न गेली.
हा.
आठशे पंचावन्न रुपये गेली गोल्टी. आठशे पंचावन्न रुपये गेली. नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहे. राम राम काका, काय भाव गेले आपले कांदे?
राम राम राम. पाचशे पाचशे एकसष्ट.
हा, पाचशे एकसष्ट. बिस्किट कलर गोल्टी पाचशे एकसष्ट रुपये गेले. दादा का भाव गेले कांदे?
बाराशे.
बाराशे ऐंशी. दादाचे कांदे बाराशे ऐंशी रुपये गेले. हे बघा, बाराशे ऐंशी. साठ एम एमचा माल आहे.
हे ठेवलं काय की धक्का.
गोल्टी का भाव गेली? गोल्टी कुठे?
पाचशे.
हा, गोल्टी का भाव गेली? पाचशे गेली.
नाही राहते ना माणसाचं.
पाचशे रुपये गोल्टी गेली.